नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे हुंडा. समाजातील रूढीपैकी एक रूढी अनघाला कायम सतावत होती, ती म्हणजे हुंडा पद्धती. अनघा खूप संस्कारी तसेच थोर मोठ्यांचा आदर करणारी होती, पण हुंडा पद्धतीमुळे ती कितीही प्रयत्न करून स्वतःच्या सासरच्या लोकांचा आदर करू शकत नव्हती. अनघा ही एक साधी, सालस, विज्ञान पदवीधर मुलगी. थोडी घाबरट, भित्री, हल्लीच्या मुलींसारखी चुणचुणीत बिलकुल नाही, पण कुणावर अन्याय करायचा नाही, तो सहनही करायचा नाही अशी ती अनघा. जेव्हा लग्न करण्याचा विचार घरचे करतात तेव्हा तिच्या घाबरट स्वभावामुळे नकार देतात. एक मुलगा जो तिच्या घरच्यांना आवडतो त्यांच्याकडूनही होकार येतो. मुलाला पगार कमी असतो, पण मुलाच्या घरचे सुशिक्षित आहेत. पण त्या मुलाच्या घरचे मुलीच्या वडिलांना अर्ध घर द्यायला पैसे आणि अर्धे पैसे आम्ही देतो आणि लग्नाचा दोन्हीकडचा खर्च तुम्हीच करा ही अट घालून लग्न पक्कं करतात. असा हुंडा ठरवून अनघाच्या सुखासाठी तिचे वडील लग्न पक्के करतात. लग्नासाठी तिचे वडील कर्ज घेण्याची जुळवाजुळव करतच असतात, पण अनघाच्या होणाऱ्या सासूचा अनघाला सारखा फोन येतो. फक्त लग्न ठरवून ठेवले, बाकीच्या ज्या गोष्टी ठरवल्या त्याचे काय? त्यांना हुंडा हातात पाहिजे असतो. अनघाला आणि तिच्या आईबाबांना आश्चर्य वाटते की सारखे पैशांसाठी मागे का लागले? तेव्हा तिचे वडील चौकशी करतात तर त्यांना कळते मुलाचे आईवडील जे सुशिक्षित म्हणून आपण लग्न ठरवले तसे काही नाही. मुलावाल्यांनी जो बायोडाटा बनवला तो खोटा आहे. मुलाला तर पगार नाहीच, पण मुलाचे वडील असेच जेमतेम काम करून घर चालवत होते. ते माहीत पडल्यावर काय करावे हे त्यांना कळेनासे झाले. कारण लग्न मोडता येणार नव्हते, साखरपुडा झाला होता आणि आता लग्न मोडले तर समाजात बदनामी होईल आणि परत मुलीचे लग्न होणार नाही. भीतीपायी त्यांनी तो विचार मनातून काढून टाकला आणि घरात त्या त्या सकारात्मक बाजू बघून, जसे मुलगा हुशार आहे त्यामुळे आयुष्यात धडपड करून चांगली नोकरी मिळवेल आणि मुलीला सुखी ठेवील आणि जे आपण अर्धे फ्लॅटचे पैसे दिले ते मुलीलाच मिळतील, या सर्व गोष्टींचा विचार केला आणि ठरल्याप्रमाणे लग्न झाले. अनघाच्या वडिलांनी दोन्हीकडचा खर्च केला आणि मुलाच्या वडिलांना हुंड्याची ठरलेली रक्कम दिली. लग्न झाल्यावर मुलगा हुशार असल्यामुळे चांगली नोकरी त्याला मिळाली आणि जेव्हा फ्लॅट द्यायची वेळ आली तेव्हा अनघाच्या सासरच्यांनी त्यांना पूर्ण रक्कम न देता 20 लाखातले 5च लाख दिले. स्वतःजवळचे देणे तर दूरच, पण तिच्या वडिलांनी दिलेले पूर्ण पैसेही त्यांना दिले नाही आणि घर घेईपर्यंत अनघाच्या बाबांनी दिलेल्या पैशाचे व्याजही स्वतःकडे ठेवले. या सर्व गोष्टी अनघाला खटकत होत्या. तिने या गोष्टीचा जाब विचारायचा प्रयत्न केला, पण तिला उत्तर मिळाले नाही.
अनघा घाबरट असली तरी अन्याय सहन करणारी नव्हती. तिने प्रत्येक वेळी त्याचा जाब विचारलं, पण उत्तर आणि हिशोब मिळण्याची अपेक्षा नसल्याने तिला सासरच्या लोकांचा तीळमात्रही आदर वाटत नव्हता. कालांतराने तिने सासरच्या लोकांशी सर्व संबंध तोडले. ते घरी आले की ती त्यांच्याशी चांगले वागायची, पण ते कधी मनापासून त्यांचे काही करायचे नाही आणि जेव्हा गावी असतील तेव्हा कधी काही झाली तरी विचारपूसही करायचे नाही. पण तिच्या सासरच्या लोकांना त्याचे काही वाटायचे नाही. त्यानंतर कालांतराने त्यांच्यात कुठलाच संवाद, आपुलकी राहिली नाही आणि नात्यात दुरावा निर्माण झाला. खरंच हुंड्यामुळे नाते तुटत असेल तर हुंडा घेणे कितपत योग्य आहे? परिस्थिती तुमची वाईट आहे म्हणून मुलीकडच्यांकडून पैसे घेणे कितपत योग्य आहे? मुलासाठी हुंडा घेतला तर तो त्याच्या आईवडिलांनी स्वतःजवळ ठेवणे कितपत योग्य आहे? मुलीचे आईवडीलही तिला शिकवतात, मोठे करतात आणि मुलगी दुसऱ्याच्या घरी जाऊन त्याच घरासाठी आयुष्यभर राबते. तिच्या आईबाबांची तिच्याकडून काही अपेक्षा नसते, असे सर्व विचार अनघाच्या मनात कायम घर करून असतात. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की.